सँटियागोच्या बाहेरील भागात दोन गाड्यांची समोरासमोर धडक. धडकेत 2 जणांचा मृत्यू, 9 जण जखमी. तांबं वाहून नेणारी ट्रेन आणि मालगाडीमध्ये अपघात. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूरच्या बाली तिरची वनपरिक्षेत्रात वणवा. जंगलात लागलेल्या आगीमुळे परिसरात धुराचे लोट, आग विझवण्याचे प्रयत्न सुरू. विषारी दारू प्यायल्यानं 34 जणांचा दुर्दैवी मृत्यू. तामिळनाडूच्या कल्लाकुरीची जिल्ह्यातली घटना. जिल्हाधिकाऱ्यांकडून घटनेचा आढावा घेत कारवाईचे आदेश. लोकसभेत आलेल्या अपयशाची कारणं शोधण्यासाठी काँग्रेसकडून फॅक्ट फाइंडिंग समितीची स्थापना, तर एकही जागा न आलेल्या मध्य प्रदेशचा आढावा घेण्याची जबाबदारी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर. एनडीए सरकारचा पहिला अर्थसंकल्प जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात सादर होणार. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची अर्थसंकल्पापूर्वी बैठक. आर्थिक धोरणांबाबत निर्णय घेताना घटक पक्षांना विश्वासात घ्यावं लागणार. नव्या आर्थिक वर्षात पहिल्या तिमाहीत गतवर्षीच्या तुलनेत प्रत्यक्ष कराच्या महसुलात 9.8% वाढ. 16 जून अखेर 5,15,000 कोटी रुपयांचा महसूल तिजोरीत जमा. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि उत्तर कोरियाचे अध्यक्ष किम जोंग उन यांच्या भेटीनं दोन देशातले मैत्रीचं नवं पर्व सुरू. दोन्ही देशांमध्ये संरक्षण करार झाला असून हल्ला झाल्यास परस्परांच्या मदतीला जाण्याचंही वचन. गाझातील युद्धामध्ये आतापर्यंत 37,347 पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू. मृतांमध्ये 15,000 मुलांचा समावेश. अनेक कुटुंबांमध्ये 4 पिढ्यांचे लोक मृत्युमुखी. T20 world कपच्या सुपर 8मध्ये आज भारत विरुद्ध अफगाणिस्तान आमने सामने. रात्री 8 वाजता सामन्याला सुरुवात. भारतानं आतापर्यंत सर्व सामने जिंकल्याची माहिती.